राज्यात सध्या परिवर्तनाची लाट आहे, त्यामुळे महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या विकास कामाची लाट असून राज्यात देखील तीच परिस्थिती असल्याने राज्यातील 48 पैकी 45हून अधिक जागा महायुतीच्या निवडून येतील असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी साताऱ्यात बोलताना व्यक्त केला. राज्यातील लोकसभेच्या सर्वच जागा भरघोस मताने निवडून येतील आणि सातारचे खासदार उदयनराजे हे भोसले हे देखील विजयी उत्सवात सामील होतील असा आत्मविश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखवला. खासदार उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे साताऱ्यात आले होते. त्यावेळेला त्यांनी माध्यमांशी बोलताना हे मत व्यक्त केले.
या देशामध्ये मोदीजींची लाट निर्माण झालेली आहे.
तुषार सर, सचिन सर,
खरं म्हणजे एक जर आपण विचारलं प्रधानमंत्री कोण, मोदीजी तर राहुल गांधी, तर प्रत्येकजण मोदीजी म्हणतो, मोदीजी म्हणतो, कारण राहुल गांधी अजून 52-54 वर्ष झाली त्यांना मॅच्युरिटी यायला, हे काँग्रेसच म्हणतंय.
सचिन सर, तुम्ही पण खाली घ्या सगळ्यांना.
400 पार मध्ये महाराष्ट्र.
त्यांचं लॉन्चिंग अजूनपर्यंत सक्सेस झालेलं नाही.
साहेब, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावलेली आहे.
साताऱ्यात होता, साताऱ्यातला प्रतिसाद तुम्हाला कसा वाटला?
मग ते शक्ती प्रदर्शन असेल किंवा येणाऱ्या मीटिंग असतील त्यांची.
अरे ताकद तर ते काय त्यांचं, अरे त्यांना निवडणूक आहे, ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु इथे आमचे 4 आमदार आहेत, तगडे आमदार, स्ट्रॉंग आमदार आहेत आणि ते या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघात जनतेचा प्रतिसाद आज तुम्ही पाहिला.
मग तू वर हात वर करून फिरणार.
भर उन्हामध्ये किती लोक, हजारो लोक आले आणि ते क्राऊड पाहिलं, लाईव्ह क्राऊड पाहिलेलं आहे आपण.
सचिन सरांना बूम मागं घ्या, तोंडात जातो तुमचा.
आणि त्यामुळे आज लोकांनी देखील साताऱ्यातला ठरवलं आहे की महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे, कारण मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत, म्हणून जनता या साताऱ्याचे उमेदवार आमचे उदयनराजे यांना निवडून देते.
सांगा तुम्ही.
Bureau report, SBN Marathi, Satara.